तर आरव उठलेला आहे गाईज आता. हे बघा आरव, चल बेटा. तर सकाळी उठलेला मॉर्निंगला 4 वाजेला, आता परत झोपलेला 4 नंतर, आता वाजतायत 8. तर आता उठला आरव. हो चल पप्पाजवळ चल, चल रे बाय, चल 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 चल. नाही यायचं तुला? हा तिथून काढल्यानंतर आता मस्तपैकी आरव अपनी राजगद्दी पे आ गए. तर आरव बोलत असेल पप्पाला मस्त कंटेंट भेटलाय माझा. हा. आरवची आंघोळ बाकी, आज वीकेंड आहे, आज दिवसभर आरव सोबत आहेत आपण. आरवची मम्मी श्यामडी श्यामडी बघा.
सो आरवला आता त्याचे पप्पा मस्त घरात फिरत आहे, घरातच, बाहेर नाही घेऊन जाते.
बाहेर नाही घेऊन जायचं अजून.
घेऊन जायचं थोडं. त्याला आज माहिती आहे आज पप्पा घरी आहे, आज तर मी फिरणारच. मम्मी फिरवत नाही ना? नाही फिरवत ना मी तुला? नाही फिरवत.
नीताची भरपूर कामं राहिलेली आहेत, नीता मस्त कामं करणार आहे, आपण गोले को संभालेगा.
आणि बघा कालचा ब्लॉग बघून घ्या, काय बोलले होते, कामं कोण करणार आहे? मी. आणि बहाणा बघा आता काय भारी आहे त्यांच्याकडे. बच्चूला सांभाळतोय आम्ही लवकर लवकर.
काय नाही मित्रांनो, ठीक आहे, आजचा दिवस कसा असेल काय नाही.
गाईस चॅनलवरती जर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडेल तर व्हिडिओला शेवटी लाईक नक्की करा. सो आम्हाला तुमच्या लाईक आणि सबस्क्राईबने खूप मोटिवेशन मिळतं, म्हणून चॅनलवर नवीन असणार तर लाईक करा, सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो तुमच्या भावाने मस्त टी शर्ट घातलेला आहे आता, काही टेन्शन नाही, कारण की I don't like दिस यार, बन्यांवरती I am not comfortable with that, that's why. तर नीताने आपल्याला सकाळ सकाळीच काम लावलेलं आहे, हे बघा याच्यावर लक्ष ठेवायला सांगितलं. आणि तुमच्याने पण असं कधी होतं का की दूध ठेवलं आहे आणि आपल्या लक्षातच नाही राहत आणि अचानक दूध म्हणजे ओततंय खाली? तर माझ्यासोबत भरपूर वेळ झालं. हे बघा आता पण होत चाललं होतं, आता केलाय बंद, काय विषय नाही, बंद केला आहे गॅस. मित्रांनो आता वाजले दुपारचे 12 वाजले का?
नाही, 12 नाही वाजले असतील, तरी 11 वाजले असतील मित्रांनो आता, कारण की थोड्या वेळा अगोदर मी बघितलं त्यावेळेस मोबाईल, त्यावेळेस 10:30 झालेले.
मोबाईलमध्ये
तर आता बनवतोय नीता स्वयंपाक, कारण की मला जरा काम होते म्हणून मी ते काम करत होतो, म्हणून मी काही स्वयंपाक वगैरे नाही ग.
काय काम होते? मोबाईल बघत होते सकाळपासून.
ते बिल्डरचा फोन आला होता ना, इंजिनियरचा फोन आला होता अबाउट the construction, त्याच्यासोबत बोलत होतो, त्याचं कॅल्क्युलेशन चाललं होतं, जरा बघत होतो, विचार करत होतो कसं काय काय नाही.
हो, तुम्ही बनून जा ना इंजिनियर.
हां, कारण की काही गडबडीत एक निर्णय माझा चुकला आहे, आता परत आपले निर्णय चुकायला नको. तो निर्णय कुठला चुकला आहे बघितला ना तुम्ही?
काय चुकला निर्णय?
काय होता ना
आज बोलले उद्या बोलायचं नाही.
निर्णय वगैरे काही चुकलेला नाही मित्रांनो. I am happy with my wife. आणि तर विषय असा आहे की आरव आता किती महिन्याचा, 3.5 महिन्याचा झालेला आहे आणि 2 दिवस झाले त्याला, तो आता पालथं व्हायला लागला आहे, बरोबर. तर हे सांगायचं लास्ट व्लॉगमध्ये आम्ही विसरलो, कारण की बोललो मग लेंथ मोठा होतो ना व्लॉग, म्हणून त्याला आता स्वयंपाक पण बनवणं चाललं आहे, त्याच्यात आपण ते थोडंफार डिस्कस पण करून घेऊया, कारण की भरपूर लोक आहेत असतील त्यांच्या घरी लहान बेबी असेल, ठीक आहे. तर असं काही नाही मित्रांनो की बच्चू कधी काही काही मुलं 6-6 7-7 महिन्याचे झाल्यानंतर पण पालथी होतात, बरोबर. आता आमच्या बाजूला दक्ष म्हणून राहतो, तुम्ही बघितलं असेल ब्लॉगमध्ये, तर त्याची ॲक्टिव्हिटी खूप ॲक्टिव्ह आहे. कसं माहिती का, आता तो
तो नाही, तो ना 3 महिन्याचा, 3.5 पण नाही हो, 3 महिन्याचा असतानाच तो पालथा झाला होता.
4 मंथचा असेल ना, हो 3 महिन्याच्या असताना पालथा व्हायला लागला होता. त्याच्यानंतर तो एकदम स्ट्रेट उभा राहतो, म्हणजे उभा म्हणजे त्याला पकडून ठेवायला लागतं, पण त्याला तुम्ही असं फिरू शकतात घेऊन, जसं आरवला फिरू नाही शकत घेऊन, कारण की तो कधी पण मान अशी मागे पुढे टाकायचा. आता ठीक आहे, आता व्यवस्थित आहे, आता तो मान पण होल्ड करायला लागला आहे त्याची. पण तो 2-3 महिन्यापासून, 3 महिन्यापासून म्हणजे 2 महिन्यापासून मी त्याला बघतोय दक्षला, तो व्यवस्थित मान वगैरे होल्ड करून ठेवतो, म्हणजे त्याची ॲक्टिव्हिटी ॲक्टिव्ह आहे अजून, म्हणजे लवकर करायला लागला तो. तर याचा अर्थ असा नाही आहे की तुमचं बाळ वगैरे असेल किंवा ते ॲक्टिव्ह नाही आहे असं, त्यातला काही अर्थ नाही मित्रांनो. होतं कधी कधी मुलांचं, म्हणजे हे का कधी कधी मुलांचं असं पण होतं की 6-6 7-7 महिन्यापर्यंत बेबी मुवमेंट नाही करत, ठीक आहे. तर त्यात काही काळजी घेऊ नका, हळूहळू मस्तपैकी त्याची मालिश वगैरे, आणि त्याला असं टेन्शन वगैरे काही त्यातलं नाही आहे, ठीक आहे. काही काही मुलं लेट पण बोलायला सुरुवात करतात. आता आमची एक फ्रेंड आहे, म्हणजे नीताची फ्रेंड आहे, तिचा मुलगा तर ऑलमोस्ट 1.5 वर्षानंतर बोलायला शिकला होता, ठीक आहे. तर असं काही नाही आहे. आणि ते पण क्लिअर स्पष्ट बोलायला तर 2-3 वर्षानंतर शिकला असेल ना नीता, 4 वर्षानंतर क्लिअर, एकदम स्पष्ट क्लिअर बोलायला.
4 वर्ष.
तर त्यांनी काही नाही केली, डॉक्टरला वगैरे दाखवायची, डॉक्टरला दाखवलेलं त्यांनी, पण ते बोललेले की ठीक होईल, म्हणजे वेट करा, बरोबर होईल ठीक असं म्हणून. तर म्हणून त्यांनी वेट केला, पेशन्स ठेवला, तर सगळं काही व्यवस्थित झालं. फक्त जो क्रिटिकल प्रॉब्लेम आहे ना तिथे तुम्ही डॉक्टरला दाखवून द्या.
डिपेंड ऑन असं काही नाही आहे की स्वतःच्याच भरोशावर होईल होईल म्हणून. एकदा डॉक्टरला पण दाखवा, त्यांचा सल्ला घ्या जर काही बेबीमध्ये प्रॉब्लेम तुम्हाला जाणवत असेल तरी. कारण की बच्चू बोलत नाही मित्रांनो, लहान बच्चू, तर त्याला डॉक्टरला दाखवलेलं बेटर असतं. तो तोंडाने नाही सांगू शकत की काय होतंय काय नाही असं, ठीक आहे. तर त्या गोष्टींची काळजी घ्या. असं आरवने आता 3-3.5 महिन्याचा झाला, म्हटलं चला तुम्हाला सांगून देऊया की कधी तो पालथं व्हायला लागला असं म्हणून. आता दुपारचं मस्तपैकी जेवण वगैरे झालेलं आहे. मित्रांनो आता आरवची आंघोळ चालू आहे, दाखवतो मी तुम्हाला. हे बघा. गंब्या, हो पाणी टाका, पाणी टाका, साबण लावायचं आहे आता.
साबण लावायचा. आधी साबण लावू दादाला, मस्त गोरा गोरा पान, फुलासारखं छान.
टाकायचं पाणी असं. काय पोरगी बाबा, आंघोळ पण नाही करता येत रे बाबा.
झोप आली रे, जाऊ दे. लागेन रे.
हो पलटी पलटी मारल्यावर तर अजून लई भारी वाटतं आम्हाला. आरवची आंघोळ झाली.
अशी माझी चगळी हो.
चकुला
कशी दिसते, कशी दिसते, दिसते नाही कसा दिसतोय. पुसून घे तू पण आंघोळ, पुसून घे, पुसून घे.
पुसून घे, ओठ वगैरे पुस व्यवस्थित, कान पण पुस. तर मित्रांनो आरव आता उठलेला आहे, झोपला होता आंघोळ करून. आता त्याला मेडिसिन दिलं जात आहे, लिक्विड.
आता मी लावते आरवला बेबी लोशन, हिमालयाचं आहे, त्याला आता लावते. आता मी लावते त्याला बेबी पावडर, तो पण हिमालयाचाच.
तर अशा प्रकारे त्याला पावडर लावलं जात आहे पूर्ण बॉडीला. भारी ना यार, लहानपण किती भारी असतं ना, सगळं आहे तर नो टेन्शन.
वरती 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 मान करा,
वरती मान करा,
वरती. जेव्हा सांगावं तेव्हा नाही करत, आता कर ना वरती. इथं लावेन तेव्हा आपोआप वरती करणार. कर वरती मान कर. बर, आपण आता लावणार त्याला काजळ. आणि हे काजळ असतं लहान बाळांचं जाई काजल, हेच लावायचं. हे बघू शकता कसा टिक्का लागला दादाला. हा
त्याच्यावर जरा पावडर लावून घ्यायचं, कारण की मग तो परत हात लावतो ना फेसला, तर ते इकडं तिकडं नाही होत.
पुसून टाकतो.
काजळचा याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही स्किनला, त्यानुसार घ्यायचं आहे तुम्हाला पण. If you have baby. तर आता रेडी होणार आहे आरव ड्रेस घालून. Aarav is ready, handsome boy ready झालेला आहे. तर मुलींना बघू नका, प्रेमात पडणार आरवचे. क्या वा, मस्तपैकी आंघोळ वगैरे झाली 4:30ची, म्हणजे 4:30-5ला मी आंघोळ केली. मस्त पाणी आलेलं शॉवरमध्ये, don't mind, मस्त चेंज. तर नीता आता परत खाली जाते मित्रांनो, जरा काम आहे तिचं. उद्याच्या ब्लॉगमध्ये ते तुम्हाला समजेल काय काम आहे, कामासाठी जाते. आणि अब घर में थोड़ा शांतता रहेगा, दबंग दबंग नहीं रहेगा, समझ रहे हो ना?
बाहेरची कामं सगळी मला करायला लागतात.
अरे ते तुझंच काम आहे नीता, बार्गेनिंग तुला बेस्ट जमते म्हणून ते कामासाठी तुला जावं लागेल.
हो, बाहेरची पण माझी, घरातली पण माझी. हा.
तर त्यासाठी तिला
आणि मला काल म्हटलं होतं सगळं सगळे कामं मी करेन, काही केलं नाही. हा, सब झूट, सब झूट.
अरे लहान बाळाला सांभाळणं म्हणजे जोक आहे का?
ते आता मी रोज सांभाळते, मग ते तर मग त्याबद्दल तुम्ही सगळे कामं करायला पाहिजे.
मग तू सगळी कामं केली तेव्हा मी त्याला सांभाळत होतो ना. क्या दिस is not fair. ठीक आहे गाईस, काही विषय नाही, जाऊ दे हिला. आपण तुम्हारा भाई एन्जॉय करेगा ना, लेकिन आरव के साथ.
हा, माहिती.
आता आरव आणि आम्ही देवपूजा करतोय ना बेटा. जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. देवाला प्रार्थना करायची आम्हाला आता, देवाचं नाव घ्यायचंय, भक्ती करायची देवाची ना बेटा. हो थांबा, आता दिवा लावून घेते बाळा. हो मम्मी गेली ना भूर, जरा लवकर करून घेतो मी आज देवपूजा बोललो, कारण की मग नीता आल्यावरती मग जरा आपल्याला पण वेळ भेटेल बोललो का बेटा. हा, इथंच बसा. तर आता आपल्याला सांभाळून देवपूजा करायची. अगरबत्ती लावलेली आरव, अगरबत्ती लावलेली आपण. ओ ओ ओ ओ गजानना गजानना गणपती गजानना, गजानना गजानना गणपती गजानना. तर आता व्यवस्थित आपण आरव, आता आपण व्यवस्थित जरा पाय पडून घेऊ देवाचे, नाही का? हो चला. तर देवाच्या पाया पड, असे हात जोड, हात जोड. हे प्रभू, हे भगवान, जय श्रीराम, गणपती बाप्पा मला सुखी ठेव आणि आमच्या सबस्क्रायबरच्या पण इच्छा पूर्ण होऊ दे. हो हो, ठीक आहे गाईस. तर देवाला असं नमस्कार करायचा नेहमी. मित्रांनो, नीता आली घरी परत आणि मी बनवली खिचडी.
झूठ बोले कौवा काटे.
नाही, नीताच बनवते. आपला सध्या आराम,
मला कुठे मिळणार बाबा आयतं जेवण?
फुल आराम चाललाय आपला, विषय नाही.
आयतं जेवण तर नशिबात नाही राव.
तर
म्हटलं जरा थोडा वेळ करते, बाहेर उशीर करते, ऍटलिस्ट जेवण तरी बनवून ठेवते म्हटलं, पण नाही हो. ते
अरे नीता, पण त्याला सांभाळू का स्वयंपाक बनवू? जमणार नाही ना एका टायमाला दोन गोष्टी.
स्वतः ते बोलतात ना, स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग नाही दिसत, त्यातली गोष्ट आहे.
क्या बात आहे.
तो स्वतः बनवावं लागेल तरच खायला मिळेल, नाही जरा उपाशी. सगळं ते बोलते, तू पण उपाशी, मी पण उपाशी. आता बोलण्या बोलण्यात टाकले मीठ, आता खारट हो की आणि त्याच्यासारखं झालं.
ठीक आहे गाईस, तर आजचा दिवस असा होता. जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या
आणि लाईक पण करा,
आणि बेल आयकन.
हिट करा, म्हणजे न्यू नोटिफिकेशन तुम्हाला लगेच येईल. आमचा ब्लॉग जसंही अपलोड झाला तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येत राहणार, म्हणून बेल आयकॉन पण हिट करा.
प्रेम असंच प्रेम असू द्या. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you so much. Bye bye.
Take care, bye bye.